नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासासाठी भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. त्यासोबतच बाळाची, बाळाच्या आईची कशी काळजी घ्यावी याबद्दलचेही उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनल उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया. श्रीनिधी, श्रीवर्धिनी, श्री अंशा, श्रीपर्ण, श्रीयल, श्रेष्ठी, श्राव्या, श्रृंखला, श्रेयांशी, श्रीवंती, श्रीनिका, श्री, श्रावणी, श्रुती, श्रीषा, श्रमिका, श्रेचल, श्रद्धा, श्रीकांता, श्रुता, श्रेया, श्रीजा, श्रुतिका, श्रावणा, श्रीकृता, श्रीयल, श्रुता, श्रमिका, श्रीकृपा, श्रीवंदा. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. तसेच चॅनललाही सबस्क्राईब करा. Thank you.